नमस्कार, मी दशावतारी कलावंत उदय राणे कोनसकर. कोकणातील चाकरमान्यांसाठी जे मुंबई येथे नोकरीनिमित्त आहेत, अशा चाकरमान्यांसाठी एक सुवर्ण संधी, ज्या दशावतारावर नितांत प्रेम करणारा रसिक मायबाप, अशा रसिक मायबापांसाठी दिनांक अकरा ऑगस्ट सकाळी ठीक अकरा वाजता शिवाजी मंदिर दादर येथे दिग्गज कलाकारांच्या संचात संयुक्त दशावतार नाट्यमंडळ यांचा आर्य चाणक्य अर्थात विषकन्या हा नाट्यप्रयोग सादर होणार आहे. या संधीचा लाभ घ्यावा आणि या आर्य चाणक्य या नाटकात प्रथमच आव्हानात्मक अशी आर्य चाणक्य ही भूमिका मी साकारणार आहे. आम्हा कलाकारांवर जे प्रेम तुम्ही दाखवला त्याच प्रेमाची गरज आहे आणि ही भूमिका सादर करत असताना आमचा आराध्य दैवत गणपती गजानन याची कृपा, माझे सहकलाकार संगीत साथ यांचं मोलाचं सहकार्य हे असेलच आणि त्यात खरी गरज आहे ती तुम्हा सर्व रसिकांच्या आशीर्वादाची आणि तोच आशीर्वाद मिळावा म्हणून आम्ही येतो अकरा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक अकरा वाजता शिवाजी मंदिर हॉल दादर येथे हा नाट्यप्रयोग हाऊसफुल होण्याच्या मार्गावर आहे. तरी हा नाट्यप्रयोग पाहण्यासाठी लवकरात लवकर तिकीट बुकिंग करा, ही एक कलावंत या नात्यानं मी विनंती करतोय. नमस्कार.